हिंगोली नगरपालिका निवडणुकीत इतर पक्षांनी एकीकडे आपले उमेदवार जवळपास निश्चित करून प्रचार सुरू केले असताना महाविकास आघाडी एकत्र लढणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र कळमनुरी नगराध्यक्ष पदावरून महाविकास आघाडीचा घोडा अडलेला आहे. महाविकास आघाडी झाली तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नगरसेवक पदाचे उमेदवार सापडत नाहीत. एकीकडे शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्ष ताकदीने या निवडणुकीच्या कामाला लागली असताना महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा घटक असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जर नगरसेवक पदाचे उमेदवार भेटत नसतील तर नगरपालिकेवर सत्ता काबीज करण्याचं स्वप्न पूर्ण कसं होणार? लोकसभेमध्ये कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना रक्ताचं पाणी करून निवडून आणलं. मात्र जेव्हा नगरपालिका निवडणुकीची पाळी आली तेव्हा खासदार मात्र हिंगोलीकडे साफ दुर्लक्ष करतानाचे चित्र दिसतंय. खासदारांच्या अनास्थेमुळे हिंगोलीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नगरसेवक पदाचे उमेदवारच भेटत नाही. शिवाय जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नगराध्यक्ष पदाची एखादी जागा भेटली तरी सक्षम उमेदवार उभं करण्यास शिवसेना उबाठा यशस्वी होईल का हे देखील पाहावं लागेल. नगरपालिका निवडणुकीत खासदारांची अनुपस्थिती शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना चटका देणारी आहे. नागेश पाटील आष्टीकर यांचे जवळचे 4-2 कार्यकर्ते तथा पदाधिकारी सोडले तर इतरांना खासदारांना हिंगोलीत आले काय आणि गेले काय हे सुद्धा माहीत होत नाही. अशा परिस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष नगरपालिका निवडणुकीत चांगली कामगिरी बजावण्यात कितपत यशस्वी होईल हे पाहावं लागेल.